महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, खुशखबर आहे तुमच्यासाठी. हप्ता वाटप सुरू झालेला आहे. फायनली लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अतिशय आनंदाची बातमी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्या गोष्टीची तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहत होता ती गोष्ट म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे, आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे वाटप सुरू झालेलं आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे सकाळपासूनच आज यायला सुरुवात झालेली आहे. आता व्हिडिओ पाहणाऱ्यांपैकी कोणकोणत्या बहिणींच्या अकाउंटला पैसे जमा झाले आहेत त्यांनी पटकन कमेंट करायची आहे, आणि ज्यांना पैसे आले नाही त्यांनी देखील सांगायचं आहे तुमचं नाव, गाव आणि तुम्ही पैसे आलेत की नाही हे देखील कमेंट करून सांगा. आतापर्यंत किती हप्ते तुम्हाला मिळालेले आहेत हेही सांगू शकता तुम्ही. तर पहा, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. महत्त्वपूर्ण अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे, महत्त्वाची अपडेट आहे, त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तुम्हाला आणखीन पैसे आले नाही तर खूप महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी आपण आज घेऊन आलेलो आहोत, त्यामुळे नक्की पहा व्हिडिओ. आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणजे चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे व्हिडिओला. सबस्क्राईब केल्यानंतर प्रत्येक महिन्याच्या पैशाची जी अपडेट असते, ऑफिशियल अपडेट, ती तुम्हाला चॅनलवरती आपल्या पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात कंजूसपणा करायचा नाही. चला पटकन सबस्क्राईब करा. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, हप्ता वाटप सुरू. तर या ठिकाणी आपण कोणतीही फेक बातमी पाहत नाही. महाराष्ट्राच्या ज्या महिला व बालविकास विभागाच्या प्रमुख मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी केलेली ही माहिती आहे, यांनी केलेली ही पोस्ट आहे. पाहू शकता आदिती तटकरे यांचं ऑफिशियल अकाउंट आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे लाडकी बहीण योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana मे महिन्याचा मे महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया जी आहे, वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे असं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana मे महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू, हे त्यांचं ऑफिशियल अकाउंट आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी माहिती दिलेली आहे. त्यानुसार पैसे यायला सुरुवात झालेली आहे लाडक्या बहिणींना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्या लाभार्थ्यांना मे महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो वितरित करण्याची प्रक्रिया जी आहे ती तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे आणि योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर काल संध्याकाळची ही पोस्ट आहे, त्यांनी सांगितलेलं होतं की कालपासून ही प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि उद्यापासून म्हणजेच या ठिकाणी आजपासून हा सन्मान निधी महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि यानुसारच आज सकाळपासूनच महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय आहे. सन्माननीय मुख्यमंत्री श्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या सातत्यपूर्ण मार्गदर्शन व पुढे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर ladki bahin yojana ही दमदार वाटचाल करत आहे आणि यापुढेही अशीच सुरू राहणार आहे असा मला विश्वास आहे, त्यांनी हे म्हटलेलं आहे. तर अतिशय आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडकी बहीण योजनेचा जो मे महिन्याचा हप्ता होता, जो खूप दिवसापासून रखडलेला होता, आता बहिणींना हा हप्ता वितरित वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, वितरण सुरू झालेलं आहे. फायनली पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही तर पाहिलं असेल स्क्रीनवरती तीन हजार रुपये तुम्हाला वाटप अशा प्रकारची माहिती मिळालेली आहे. मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्र महिलांच्या अकाउंटला तीन हजार रुपये जमा, अशी तुम्ही स्क्रीनवर माहिती पाहिली आहे, बरोबर. तर पहा लाडक्या बहिणींनो, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तीन महिन्या दोन महिन्याचे पैसे एकत्र नाही, तर फक्त आणि फक्त मे महिन्याचे जे पैसे आहेत ते मिळणार आहेत आजपासून लाडक्या बहिणींना. नाहीतर तुम्ही म्हणाल तीन हजार रुपये वाटप होत आहेत आणि मला तर फक्त दीड हजारच आले. मे महिन्याचाच हप्ता सध्या तरी वाटप करण्यात येत आहे. अकराव्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे आणि फक्त मे महिन्याचेच पैसे रुपये दीड हजार रुपये वितरण आज सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर ज्या महिलांना अगोदरच्या महिन्याचे म्हणजे मागच्या महिन्याचे पैसे आलेले नव्हते अशा महिलांना तीन हजार येऊ शकतात. या महिन्याचे दीड हजार आणि मागच्या महिन्याचे दीड हजार, ना की मे आणि जून जूनचे पैसे आणखी कुणालाच येणार नाहीत. त्या संदर्भात कुठलीच ऑफिशियल अपडेट नाही सध्या. तर पहा जून संपलेला आहे, सॉरी जून लागलेला आहे, मे महिना संपलेला आहे. मे महिन्याचेच पैसे जूनमध्ये आलेले आहेत. आता मे महिन्याचे जे हा पैसे आहेत ते जुलैमध्ये सॉरी जून महिन्याचे जे पैसे आहेत ते जुलैमध्ये वितरित होऊ शकतात, कारण आपण पाहिलेलं आहे प्रत्येक महिन्याचे पैसे पुढच्याच महिन्यामध्ये आपल्याला मिळत आहेत. तर या पैशासंदर्भात सर्व ऑफिशियल अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर पटकन सबस्क्राईब करायचं आहे. तुम्ही म्हणत असाल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा असं वारंवार का सांगण्यात येतो, तर लाडक्या बहिणींनो चॅनल सबस्क्राईब करायला लावण्याचा एकच उद्देश असतो, ते म्हणजे तुम्हाला अशीच नवनवीन माहिती जी आहे ती मिळण्यासाठी. पहा विशेष करून महिलांसाठी यावर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये वेगवेगळ्या तरतुदा ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. आता लाडकी बहिणाच पहा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा देखील लाभ मिळत आहे. सोबतच त्यांना चाळीस हजार रुपयाचं कर्ज देखील देण्यात येणार आहे. तीस ते चाळीस हजार रुपयाचं कर्ज या ठिकाणी मिळणार आहे आणि या कर्जाचे तुम्हाला हप्ते देखील फेडायची गरज पडणार नाही. लाडकी बहीण योजनेच्या प्रत्येक महिन्याच्या हप्त्यातूनच या महिन्याचे पैसे, या कर्जाचे जे पैसे आहेत ते सरकार परतफेड करून घेणार आहे. तर कुणाकुणाला गरज आहे या चाळीस हजार रुपयाची, त्यांनी हे लोन जे आहे ते काढायचं आहे. लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये वितरण सरकारच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही हे पैसे काढू शकता लोनचे चाळीस हजार रुपये आणि तुमचा छोटा मोठा जो काही व्यवसाय असेल किंवा तुम्हाला काही बिझनेस स्टार्ट करायचा असेल छोटासा, तर नक्कीच याची तुम्हाला मदत होणार आहे. हातभार आर्थिक तुम्हाला मदत मिळणार आहे रुपये चाळीस हजार रुपये सरकारच्या माध्यमातून. तर हे लोन तुम्ही काढून घ्या जर गरज प गरज पडत असेल तर. यावर देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे, कोणाला मिळणार आहे, काय करायचं आहे, यासाठी अटी काय आहेत. तर ज्या बहिणींना चाळीस हजार रुपयाचं लोन लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना घ्यायचं आहे त्यांनी कमेंट करा, आपण त्यावरही आणखीन अधिक सविस्तर माहिती जाणून घेऊ. कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे, कागदपत्र कोणती लागणार आहे, कुठं अर्ज करायचा आहे, कसं लोन तुम्हाला मिळणार आहे, सर्व माहिती आपण जाणून घेऊ. म्हणूनच तुम्हाला म्हणलं आहे सुरुवातीला की सबस्क्राईब करायला शंभर टक्के विसरायचं नाही. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट आपण जाणून घेतच राहू आणि लोन संदर्भातली ही वेळच्या वेळी सर्व ज्या लेटेस्ट न्यूज असतील, अपडेट असतील पैशाच्या हप्त्यासंदर्भातल्या, त्याही पाहू.